नमस्कार. पुन्हा एकदा अमोल शेवडेचा सविनय नमस्कार. भक्त आणि अंधभक्त, बघा हा भक्त आणि अंधभक्त यात फरक काय? तर भक्त असतो ना तो डोळस असतो, नाही का? डोळस असतो, त्याची सारासार काय म्हणतात त्याला सत्सद विवेक बुद्धी, विचार करण्याची क्षमता ही जागी असते, म्हणून तो भक्त. आणि काही जण आहेत ना ते अंधभक्त असतात, पण त्यांना काही विचार करायचाच नसतो. शंभर मेंढरं जिकडे जातात तिकडे तेही जातात. आता ते अंधभक्त विविध क्षेत्रात बघायला मिळतात आपल्याला. काही क्षेत्रातल्यांच्याबद्दल मी भाष्य करू इच्छित नाही, पण आता माझ्या ओळखीचे एक गृहस्थ आहेत, समोरच्या बिल्डिंगमध्ये राहतात, ते टीव्ही मालिकांचे प्रचंड अंधभक्त होते, प्रचंड अंधभक्त. म्हणजे काय विचारू नका त्यांना, काही म्हटलं काय म्हणताय वगैरे व्यवस्थित त्यांना घरचे साहेब, नाही नाही आता ती मालिका आहे, अहो घरची मल्लिका आहे ती पण जरा बघा, नाही तर बोंब होईल सगळी. पण नंतर कळलं मल्लिका आणि हे शहन काय म्हणतात त्याला शहनशाह एकत्र बघतात सगळं. क्वचित वादावादी होते वगैरे कुठची सिरियल बघायची वगैरे, कारण सिरियलच एवढे आहेत. तर हे अगदी अंधभक्त नुसते त्या सगळ्या सिरियल्सचे वगैरे. तर चांगलं आहे, प्रत्येकाला ज्याच्यात आनंद मिळतो ते करावं, नाही का? आपल्याला दुसऱ्याला काय करावं हे सांगण्याचा अधिकार आहे कुठे? तो फक्त नेत्यांना असतो, स्वतः न बघता इतरांना ते मार्गदर्शन करत असतात. <laughs> असो. तर एकदा हे माझ्या समोरच्या बिल्डिंगमधले गृहस्थ रस्त्यात दिसले, मी म्हटलं काय अहो, म्हटलं आज मूड आलाय, म्हटलं पाणीपुरी खायचा, चला खाऊया वगैरे. नका हो, काही नाही, काही मला काही खायचं नाही. अहो म्हटलं माझ्यावर का चिडताय, माझी काही चूक झाली का? नाही नाही ते तुमची काय, तुम्ही चांगला माणूस आहात. नाही हो काय नाही, त्या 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 असं काय कळत त्या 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 असं कळल्यानंतर काय कळणार हो? बरं ह्यांच्यात अजून एक गोंधळ आहे, ते हाक मारताना त्यांची पद्धत बघा कशी. मी काय म्हणतो भाऊ, मी काय म्हणतो भाऊ, ते कालांतराने भाऊ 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 असं ऐकायला येतो, म्हणून मी थोडासा म्हणजे एक चार फुटावर लांबच असतो त्यांच्या. तर एकदा त्यांनी माझा हातच पकडला, नाही म्हणे ना राग, तुम्ही सध्या रागवलाय, पण ऍक्च्युली जास्त मी रागवलोय, कळलं का? काय झालंय सांगतो तुम्हाला. अहो सगळ्या सिरियल आता इतकी वर्ष बघितल्या ना, हा वेड्यासारख्या बघितल्या, अगदी प्रेमाने बघितल्या, काही नाही सगळ्या सिरियलचे मी विषय बघितले, काय म्हणतात त्याला सूड, द्वेष, मत्सर, असूया, डिप्लोमसी, पॉलिटिक्स, एकमेकांना बर्बाद करणं, याच्याशिवाय विषय नाहीत, म्हणून मी चिडलोय साहेब, चिडलोय. म्हटलं थांबा थांबा, चिडू नका चिडू नका चिडू नका, समोर समोरच्या बिल्डिंगमध्ये राहतो की नाही, म्हटलं देतो ना तुम्हाला छान, मला जे काय झेपेल तसं, पण चांगलं देतो, नक्की चांगलं देतो. अस्सल चोवीस कॅरेट अमोल इग्वासू मनोरंजनाचा.